प्रतीक्षा, दत्ता मालव म्हणजे नंदिनी असेल बहुतेक. त्यानंतर संजय म्हणजे संजय कातकडे म्हणजे पूनम आहे. 1 हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. साईनची किंमत टाका आता. आपले हे दोनच प्रश्न राहिले होते ह्या लेक्चर ह्या सराव संच मधले. साईनची किंमत टाकल्यावर काय येतंय सांगा बरं मला. सोडवायचा प्रयत्न करा तुम्ही सुद्धा. ही किंमत आहे 4/5 त्याचा वर्ग. हाय साईल. पहा, त्यानंतर उरलेला आहे तसंच ठेवा. म्हणून 4/5चा वर्ग काय येणार आहे या ठिकाणी? 4चा वर्ग येईल 16, 5चा वर्ग येईल 25, अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर 1. सांगा बरं पुढे काय येतंय? कॉस स्क्वेअर थिटा बरोबर 1 वजा 16/25, म्हणजेच कॉस स्क्वेअर थिटा बरोबर, म्हणून कॉस स्क्वेअर थिटा बरोबर 25 वजा 16/25. सोडवा बरं पुढे. गौरी, अथर्व, आदित्य, सर्वांनी सोडवत करा. किती येतंय? 16 25 वजा 16 म्हणजे किती झाले? किती झाले? कोण सांगतंय? अथर्व. 25 वजा 16 छेद 25. आपल्याला आज संकीर्ण प्रश्न संग्रह 8 मधील प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 5 सांगा बरं उत्तर किती येत आहे? कॉस स्क्वेअर थिटा बरोबर म्हणजेच काय मिळालं आपल्याला? कॉस थिटा बरोबर दोन्ही बाजूची वर्गमुळे घ्या, किती येत आहे? बरोबर नंदिनी 9 मिळाले. म्हणजेच कॉस थिटा बरोबर किती मिळालं सांगा बरं. दोन्ही बाजूची वर्गमुळे घ्या. ओके, गौरीने उत्तर 25 म्हणजे 5चा वर्ग. दोन्ही बाजूची वर्गमुळे घेऊन आपल्याला ही किंमत मिळाली. हेच आपल्याला काढायचं होतं. काय सांगितलं होतं? कॉस थिटा काढा. आलंय. आता आपण जाऊया प्रश्न क्रमांक 4 कडे. चला प्रश्न क्रमांक 4 कडे जाऊया. प्रश्न चौथा दिलेला आहे, जर कॉस थिटा बरोबर दिलेला आहे, जर कॉस थिटा बरोबर 15/17 तर साइन थिटा काढा.
ही खूप सोपी सोपी गणित आहेत आणि ही तुम्हाला आता पण आणि आता दहावीला सुद्धा उपयोगी येणार आहेत, कारण तुम्हाला दहावीला सुद्धा हे प्रकरण आहे. त्यामुळे हे प्रकरण तुम्ही व्यवस्थित तयार करा आणि खूप सोपं प्रकरण आहे. पहा काय दिले आपल्याला, कॉस थिटाची किंमत दिली, साइन थिटा काढायचा आहे म्हणजे आपलं सूत्र वापरा, साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर 1. यात किंमत टाका, आपल्याला कसली किंमत दिलेली आहे कॉस थिटाची, म्हणजे 15/17 वर्ग बरोबर 1. साइन थिटा स्क्वेअर बरोबर 1 वजा 15/17 वर्ग. जर तुम्हाला वर्ग माहित असतील तर त्या पद्धतीने सोडवा किंवा आपल्याला माहित असलेलं सूत्र वापरा, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग. आता या ठिकाणी सोपे वर्ग आहेत, तुम्हाला कमीत कमी 20 पर्यंत वर्ग यायला हवेत. पहा काय येईल, 1 वजा 15चा वर्ग किती आहे सांगा बरं. 15चा वर्ग सांगतोय, 15चा वर्ग किती आहे, 15चा वर्ग किती आहे? ओके, गौरीने उत्तर दिलं, गौरी 225. हा 17चा वर्ग किती येतो? पूनम आहे म्हणजेच, ओके पूनम बरोबर आहे, बरोबर आहे निकिता. 17चा वर्ग सांगा. हे आपलं लास्ट एक्झाम्पल आहे, सराव संच 8.2 मधलं शेवटचं गणित आहे. संकीर्ण मधला प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 5 घेणार आहोत. बरोबर आहे नंदिनी, 15 वर्ग आहे 225 आणि 17चा वर्ग सांगा बरं पटकन, म्हणजे आपल्याला पुढे जायला. ओके, उत्तर दिलेलं आहे, व्हेरी गुड गौरी, 289 आलंय. आता पहा हे सोडवा, काय मिळते आपल्याला, साइन थिटा, साइन थिटाचा वर्ग बरोबर किंवा साइन स्क्वेअर थिटा बरोबर काय मिळते, 289 वजा 225. बरोबर आहे अथर्व, बरोबर आहे पूनम, निकिता, व्हेरी गुड. म्हणजे तुमचं सर्वांचं लक्ष आहे. पहा किती आलंय, 289 वजा 225 भागिले 289 किती येतंय सांगा बरं, वजाबाकी किती येते ही?
म्हणून साइन स्क्वेअर थिटा बरोबर किती येत आहे सांगा बरं. वजाबाकी करा. 9त 5 गेले किती राहिले? 4. 8तनं 2 गेले किती राहिले? 6. आणि 2 मधनं 2 गेले 0, म्हणजे 64 छेद 289. आता दोन्ही बाजूचे वर्गमूळ घ्या, म्हणजे साइन थिटा बरोबर किती मिळते? साइन थिटा बरोबर हा कितीचा वर्ग आहे? 64. बरोबर आहे गौरी, व्हेरी गुड. 64 आले वजाबाकी. ओके बरोबर, गौरीने उत्तर पण दिलेलं आहे 8 छेद 17. व्हेरी गुड गौरी, 8 छेद 17. हा 17चा वर्ग आहे आणि हा 8चा वर्ग आहे. आपल्याला साइन थिटाची किंमत काढायची होती, आपण ती काढली. बरोबर आहे निकिता. पहा आता तुम्ही काय करू शकता या ठिकाणी, अजून तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं, बरोबर आहे पूनम. जर या प्रकारे असेल तर तुम्ही काय करू शकता, अजून कुठली स्टेप वापरू शकता? ए चा वर्ग वजा बी चा वर्ग. सूत्र माहिती आहे तुम्हाला, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर ए वजा बी गुणिले ए अधिक बी. जर मोठ्या संख्या असतील तर, म्हणजे तिथे काय येईल आपला ए काय आहे या ठिकाणी, तो आहे ए आणि दुसरा कंस हा येईल. मग आता हे सोडवा, कसं सोडवणार? 17 वजा 15 छेद 17 गुणिले 17 अधिक 15 छेद 17, म्हणजेच काय येणार आहे? 17 वजा 15 आले 2, गुणिले इथे किती होईल? 17 आणि 15 किती झाले? 7 आणि 5 12, हातचाला 1, म्हणजे 32 छेद 17. हे सोडवलं की तुम्हाला हेच उत्तर मिळेल. 32 दुने किती झाले? 64 आणि 17 गुणिले 17 म्हणजे 289. बरोबर? ओके, बरोबर आहे अथर्व. 8 आलेला आहे वरती, 8चा वर्ग होता तो, बरोबर आहे पूनम. चला या ठिकाणी आपला सराव संच 8.2 पूर्ण झालाय. आपल्याला काय विचारलं होतं? साइन थिटाची किंमत विचारली होती. पहा साइन स्क्वेअर थिटाची किंमत मिळाली दुसऱ्या पद्धतीने, मी हे सूत्र वापरलं होतं म्हणून. त्या बाजूला सुद्धा तुम्ही वर्गमूळ घ्या दोन्ही बाजूची, हेच उत्तर मिळणार आहे. ओके, पहा आता आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह 8 मधला प्रश्न क्रमांक 1 पाहणार आहोत. खूप सोपा प्रश्न आहे. पहा काय आहे प्रश्न, प्रश्नसंग्रह 8 मधला पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे की खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या उत्तराचा अचूक पर्याय निवडा. ओके, निवडा. 1 मार्कासाठी असे प्रश्न विचारले जातात, दहावीला सुद्धा हे प्रश्न विचारले जाऊ शकतात.
तर पहा, पहिला प्रश्न आहे यातला की खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे ते ओळखा. पहिला आहे त्यातला पर्याय पहिला ए दिलेला आहे, तर तो आहे साइन थिटा बरोबर कॉस 90 मायनस थिटा, म्हणजे साइन थिटा बरोबर कॉस 90 वजा थिटा पहिला पर्याय दिलेला आहे. दुसरा पर्याय आहे कॉस थिटा बरोबर टॅन 90 वजा थिटा. सी पर्याय दिलेला आहे तिसरा, साइन थिटा बरोबर टॅन 90 वजा थिटा. आणि चौथा पर्याय दिलेला आहे डी, टॅन थिटा बरोबर टॅन 90 वजा थिटा. आपल्याला काय सांगितले? कोणते विधान सत्य आहे? सत्य आहे ते ओळखा. सांगा बरं काय उत्तर येईल? सांगा बरं, कोण सांगतंय? आपण हे फॉर्म्युले घेतलेले आहेत. सांगा बरं. अथर्व, नंदिनी, त्यानंतर पूनम, निकिता, गौरी, साहिल, प्रतीक्षा. ओके, कोणीतरी उत्तर दिलेलं आहे दत्ता मालव, म्हणजे ओके, रॉयल चॅम्पियन, त्याने सुद्धा उत्तर दिलेलं आहे. अथर्वने सुद्धा उत्तर दिलेलं आहे. व्हेरी गुड, ए हे उत्तर बरोबर आहे. सर्वांचं बरोबर आहे. नंदिनी बरोबर आहे. पहा, काय आपण काय पाहिले होते फॉर्म्युले? साइन थिटा बरोबर काय असतं? कॉस 90 वजा थिटा. आणि कॉस थिटा बरोबर काय असतं? साइन 90 वजा थिटा. लक्षात ठेवायचं, या दोघांची एक जोडी आहे. पहा, याप्रमाणे आहे. मग कॉसचं काय दिले आपल्याला इथं? टॅन दिलेलं आहे, म्हणजे हे काय आहे? चुकीचं आहे. साईनचं पुन्हा इथे टॅन दिलेलं आहे, टॅन 90 वजा थिटा, म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे. आणि टॅनचं पण काय दिलंय? टॅन 90 वजा थिटा आहे. कारण आपण काय पाहिलं होतं? टॅन थिटा गुणिले टॅन 90 वजा थिटा बरोबर काय असतं? एक असतं. आणि टॅन थिटा बरोबर काय असतं? काय असतं सांगा बरं? टॅन थिटा बरोबर सांगा बरं पटकन, टॅन बरोबर काय असतं? साइन, कॉस, टॅन, एक आणि कॉट, म्हणजे टॅन थिटा बरोबर कॉट 90 वजा थिटा असतं. काय आहे दिलेला आता आपल्याला? पुढच्या क्वेश्चन कडे जाऊया. पुढचा क्वेश्चन दिलेला आहे साइन 90 साइन 90 अंशची किंमत खालीलपैकी कोणती, म्हणजे किती हे विचारले. पहिला पर्याय दिलेला आहे ए दिलेला आहे 0, बी दिलेला आहे 1, सी दिलेला आहे 2 आणि डी हा पर्याय दिलेला आहे 3. सांगा बरं साइन 90 ची किंमत किती? पर्याय दिलेत का? सॉरी 0 हे पर्याय, तिसरा पर्याय आहे 1/2 आणि डी हा पर्याय आहे 1. ओके, भरपूर जणांनी उत्तर दिलेले आहेत. Very good, very good Nandini, Gauri, royal champion. Sine 90 ची किंमत किती असते? 1 असते, बरोबर. ओके, व्हेरी गुड, छान. आता पाहूया आपण प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 आहे, तिसरा आहे त्यातला 2 टॅन 45 अंश अधिक कॉस 45 अंश वजा साइन 45 अंश बरोबर किती? बरोबर किती? पहिला पर्याय आहे 0, दुसरा पर्याय आहे 1, तिसरा पर्याय आहे 2 आणि चौथा पर्याय आहे 3. सांगा बरं काय येत आहे, सांगा बरं. ओके, गौरीने उत्तर दिलेलं आहे सी. आता आपण पाहूया कसं सोडवायचंय. व्हेरी गुड गौरी. पहा, टॅन 45 ची किंमत किती आहे? कोण सांगतंय टॅन 45? टॅन 45 अंश बरोबर आहे सी हे उत्तर आहे. 2 उत्तर यायला हवंय. आता ते कसं आलं आपण ते सोडूया. पहा, बरोबर आहे रॉयल चॅम्पियन, व्हेरी गुड. पहा, टॅन 45 ची किंमत आहे 1, किती मिळते पहा, 2 गुणिले 1 अधिक कॉस 45 ची किंमत किती आहे, तर ती आहे कॉस 45 ची किंमत आहे 1 छेद वर्गमुळात 2 आणि साइन 45 ची सुद्धा काय आहे 1 छेद वर्गमुळात 2 बरोबर किती मिळते पहा. बरोबर आहे अथर्व, टॅन 45 अंशाची किंमत आहे 1, बरोबर आहे नंदिनी. आता पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न आहे चौथा प्रश्न आहे कॉस 28 अंश भागिले साइन 62 अंश बरोबर किती? पर्याय पहिला आहे 2, पर्याय दुसरा आहे वजा 1, पर्याय तिसरा आहे 0 आणि चौथा पर्याय आहे 1. सांगा बरं किती उत्तर येत आहे हे?
बरोबर साईन 90 वजा थिटा, हे आपल्याला माहिती आहे. ओके, उत्तर आलेली आहेत नंदिनी, रॉयल चॅम्पियन आणि गौरी. डी म्हणजे काय येते? कॉस थिटा 28 किती येते? ओके ऋतिक, तुमचं स्वागत आहे. पहा किती येतंय साईन, किती येतंय हे सांगा. 90 वजा 28, 90 वजा 28 म्हणजे किती आले? 2. इथे किती राहिले? 8. 8 वजा 2 म्हणजे 6, 62. म्हणजे ह्या दोघांची किंमत कशी आहे? सारखीच आहे. कॉस 28 आणि साईन 62 दोघांची किंमत सारखीच आहे. म्हणून काय होईल, हे दिलेलं आहे ना, त्याच्यात आपल्याला काय मिळेल? कॉस 28 छेद कॉस 28, म्हणजे दोघांची किंमत सारखीच असणार आहे. म्हणजेच किती मिळते? 1. व्हेरी गुड, बरोबर आहे नंदिनी, बरोबर आहे निकिता. 62 मिळाले आहे आपल्याला, 62 मिळाले आहे. आलंय पहा किती उत्तर आले आपलं शेवटचा डी हा पर्याय, डी हा पर्याय बरोबर आहे. तर पहा प्रश्न क्रमांक 2 आहे तुम्हाला, का मोठा प्रश्न क्रमांक 2 आहे. तुम्हाला त्रिकोण दिलेला आहे, त्या त्रिकोणात साईन, कॉस, टॅन ह्या किमती विचारलेल्या आहेत, त्या तुम्ही अगदी मला माहिती व्यवस्थित सोडवू शकता. त्याचप्रमाणे तिसरा आणि चौथा प्रश्न दिलेला आहे. आता आपण प्रश्न क्रमांक 5 घेऊया. जर तुम्हाला त्यातला सुटत नसेल एखादा तर तुम्ही मला आता सुद्धा विचारू शकता, मी आता सुद्धा सोडवून देईन तुम्हाला, काही हरकत नाही. आपल्याला आज हे प्रकरण संपवायचं आहे. आता आपण पाहूया प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 मध्ये विचारले आहे गाळलेल्या जागा भरा, गाळलेल्या जागा भरा. तर पहा यात पहिला प्रश्न आहे साईन 20 अंश बरोबर कॉस, चौकट रिकामी ठेवलेली आहे, किती येईल सांगा बरं, किती येईल सांगा बरं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 आहे. ओके, अथर्वने उत्तर दिलेलं आहे, गौरीने उत्तर दिलेलं आहे 70 70, बरोबर आहे. कारण काय आपल्याला माहिती आहे साईन थिटा बरोबर कॉस 90 वजा थिटा म्हणजेच काय वजा 20 म्हणजेच किती कॉस 70 आलंय, बरोबर आहे. व्हेरी गुड, 70 अंश उत्तर आहे. आता पहा पुढचा आहे टॅन 30 अंश गुणिले टॅन, चौकट रिकामी ठेवलेली आहे. ओके ऋतिक, त्यावरती उत्तर होतं 70. Gauri, all the best, thank you.